common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
मैला पिण्याच्या पाईपलाईनमध्ये सोडणाऱ्या लोकांच्या घरावर बुलडोझर फिरवा, सुभाष त्रिभुवन. श्रीरामपूर पिण्याच्या पाण्याच्या तलावात शौचालयाचा मैला सोडणाऱ्या समाजकंटकावर कडक कारवाई करावी आणि श्रीरामपूर शहराला शुद्ध पाणी मिळावे. पाटात दूषित पाणी सोडणाऱ्या नागरिकांवर कारवाई करण्यात यावी. रामभरोसे असलेल्या तलावाला 20 फुटाची संरक्षण भिंत बांधून त्या ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात यावे आणि तलावाला 24 तास वॉचमनचा पहारा देण्यात यावा. या मागणीसाठी 1 जुलै रोजी श्रीरामपूर नगर परिषदेवर रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली भव्य निदर्शने करण्यात आली. त्यावेळी मागण्यांचे निवेदन मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांना रिपाईच्या जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, शिवसेनेचे नेते संजय छल्लारे, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे यांच्या हस्ते देण्यात आलं. त्यावेळी रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन म्हणाले की, त्यावेळी संजय छल्लारे म्हणाले, साठवण तलावात जाणाऱ्या पिण्याच्या पाईपच्या लाईनवरील अतिक्रमण त्वरित काढण्यात यावे, अन्यथा नगर परिषदेवर तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा त्यांनी दिला. राजेंद्र सोनवणे म्हणाले की, श्रीरामपूर शहरातील नगरपालिकेच्या पाण्याने आपले देवदेवता धुवून मनोभावे पूजा अर्चा करतात. तेच पाणी जर शौचालयाच्या मैला मिश्रित आहे आणि तेच पाणी जर शौचालयाचे मैला मिश्रित आहे, ज्यांनी हे कृत्य केलं त्यांना माफी देता कामा नये, असेही सोनवणे म्हणाले. अभिजित लिपटे म्हणाले की, नगरपालिकेने श्रीरामपूर शहरातील गोरगरिबांच्या टपऱ्या काढून त्यांना देशोधडीला लावावे, अशी तत्परता पाईपलाईनवरील अतिक्रमण काढण्यासाठी वापरावी. यावेळी भैया भिसे, सागर कुदळे, रमादेवी धीवर, मुक्तार शहा, रियाज पठाण, रुपेश हरकल, वाली बेलदार आदींनी मनोगत व्यक्त केले. त्यावेळी राम शिंदे, लखन वायकर, किशोर ठोकळ, सुरेंद्र पानपाटील, संघराज त्रिभुवन, राहुल लुक्कड, विजय जाधव, सुनील कासार, राहुल शहाणे, शाहरुख मंसुरी, रवी चव्हाण, आप्पासाहेब गाडेकर, अनिल इंगळे, सिद्धांत गायकवाड, रोहित नाईक, प्रकाश कोळेकर, सुनील दंडवते, श्रीराम निकम गोरख, शिवदे उज्ज्वला येवलेकर, कारभारी त्रिभुवन दीपक, माखेजा गणेश पालकर आदी जण उपस्थित होते. सूत्रसंचालन राजेंद्र सोनवणे यांनी केले तर आभार अभिजित लिपटे यांनी मानले.